इच्छा भगवंताची संस्थेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांना 560 लिटर दुधाचं वाटप करण्यात आलं.
महाशिवरात्रीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रेल्वे स्टेशन रोड परिसरात 560 लिटर मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक लक्ष्मण जाधव यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड, मोहन जाधव, अंबादास जाधव, अनिल जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, प्रेम गायकवाड, सागर कांबळे, अमोल लकडे, सचिन पिसे, हरीश तेलुगू, निलेश कांबळे, निलेश सोनवणे, हेमंत येवले, राम मिस्त्री, सचिन अंगडीकर, जयेश जाधव, करण जाधव, आदिल जाधव, कार्तिक जाधव, तेजस गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, शीतल क्षीरसागर, गणेश स्वामी, पवन बेरे, ऋषी येवले, माऊली जरग, वसंत कांबळे, माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, श्रीशैल चौगुले, अजिंक्य शिंदे, किरण शिंदे, सौरभ पाताळे यांच्या उपस्थितीत शिवभक्तांना दूध वाटप कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं महादेवाचं प्रतिकात्मक म्हणून दूध वाटपाचा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यंदाच्या वर्षी देखील जवळपास 560 लिटर दुधाचं महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होत आहे. आणि आज 8 मार्च महिला दिन देखील आहे. महिला दिनानिमित्त देखील मी इच्छा भगवंताच्या संस्थेच्या वतीनं सर्व माता भगिनींना नमन करतो आणि सर्वांनाच महिला दिनाच्या पण शुभेच्छा देतो आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.